कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीने गेले पाच दिवसापासून साखळी उपोषण जे धरलेलं आहे, एम ई सी बीच्या भोंगळ कारभाराविरोधात संपूर्ण कर्जतकर इथं राजकीय, धार्मिक संघटना आणि सर्वच संघटनेचे प्रमुख याच्या विरोधात आंदोलन छेडत आहेत. उप लोकशाही पद्धतीने साखळी उपोषण. याविषयी जर एम ई सी बीने जर व्यवस्थितरित्या ह्या यांना जर निर्णय दिला नाही तर याच्याहीपेक्षा उग्र आंदोलन केले जाईल कर्जतमध्ये व सर्व सर्व संघटनेचे राजकीय, सामाजिक, रिक्षाचालक, इथे व्यापारी संघटना इथे रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन छेडण्यात येईल याचा विचार एम ई सी बीने करावा व संपूर्ण ग्राहकांना योग्य ते न्याय द्यावा हीच विनंती इथे करत आहोत.
कर्जत ग्राहक संघर्ष समितीने हे आंदोलन जे केलेलं आहे हे लोकांचं आंदोलन आहे. लोकांना लोक आता कंटाळलेत या वीज मंडळाला आणि वारंवार विनंती करूनसुद्धा जर वीज मंडळाने याची नोंद घेतली नाही आणि ही उपोषणाची वेळ आणली याचा पहिले मी निषेध करतो. कारण ह्या सगळ्या सूचना दिलेल्या होत्या, मोर्चा झालेला होता, परंतु संघर्ष समितीला या अधिकाऱ्यांनी मनावर घेतला नाही म्हणा किंवा या आंदोलनाचा त्यांनी काही विचार केला नाही म्हणा, पण या निमित्ताने संघर्ष समितीने हे लोकांसाठी केलेलं लोकांचं आंदोलन आहे. ते हे असा निर्धार आहे की आमचे जे सगळे कैलासजी मोरे असतील, दातार साहेब असतील आणि सर्व जे असतील सर्वांनी निर्धार हा केलेला आहे की जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडणार नाही.
दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम जनतेचं हे आंदोलन महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध हे चालू आहे. एम ई सी बीचा हा भोंगळ कारभार आम जनतेच्या आणि संबंधित सरकारच्या नजरेसमोर आणण्यासाठी येथील समस्त कार्यकर्ते यांनी पुष्कळ प्रयत्न केले आणि शांततामय मार्गाने आंदोलन चालू आहे. ही एक जमेची बाजू आहे. ह्या पाचव्या दिवशी आणि कालच्या च चौथ्या दिवशी मी स्वतः पाहिलं की केंद्रे साहेब आणि ठाकूर साहेब, वाघ, पाल साहेब यांच्या स यांच्याबरोबर ॲडव्होकेट कैलास मोरे आणि दातीर साहेब यांच्याशी जी चर्चा झाली ही सकारात्मक झाली. प्रत्येक मुद्द्यावरती सविस्तररित्या ही चर्चा झाली आणि हे जे आम जनतेचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर येत्या सहा महिन्यामध्ये निश्चितपणे सोडवले जातील आणि काही प्रश्न जे आहेत ते लवकरच सो सोडवण्यासाठी प्रयत्नशीलता सुरू झालेली आहे.
या ठिकाणी कर्जत नगर कर्जत तालुक्याच्या वतीने एम एस सी बीच्या संदर्भात जो भोंगल कारभार चालला आहे त्या कारभाराच्या संदर्भामध्ये इथं साखळी उपोषण चालू होतं. या साखळी उपोषणामध्ये अनेक लोकांनी अनेक विषय मांडले, परंतु जनतेला भेडसावणारा मेन प्रश्न जो एम एस सी बीचा आहे तो सुटणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही स्वतः येऊन भेट दिली. तिथले असणारे अधिकारी, इथे असणारे आमचे मोरे साहेब यांनी जी काही भूमिका मांडली त्या भूमिकेला एम एस सी बीने सकारात्मक दिल्याचं आज माझ्या निदर्शनास आलं. मी स्वतः मा या जिल्ह्याचे अधिकारी माने यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं जे पी मी इथं आल्यानंतर जे काय ती त्रुटी असतील ते आम्ही काढू आणि जनतेसाठी जे लाईटचे प्रश्न उत्पन्न होणार आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न करू, अशी एक सकारात्मक चर्चा झाली आणि पुढील विषय एक दोन दिवसात मिटून बंद होईल.
गेले पाच दिवस सोमवारपासून हे जे आंदोलन चालू झालेलं आहे त्याला खरोखरच रोज वाढत्या प्रमाणातच प्रतिसाद मिळतोय आणि निश्चितपणे लोकांसाठी आणि लोकांनी केलेलं आंदोलन आहे. ह्या ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे आणि आपण असाच एकत्रितपणे येऊन जर लढा काही लढलो तर निश्चितपणे सरकारला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्याची दखल घ्यावी लागते हे या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे. सगळ्या मंडळींचं ज्यांनी यात खरा पुढाकार घेतला त्या मंडळींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन.
बारा तारखेपासून आपलं उपोषण सुरू आहे आणि सातत्याने महावितरणचे अधिकारी आणि संघर्ष समितीमध्ये चर्चा सुरू होती. काल सत्तर ऐंशी टक्के चर्चा झालेली सकारात्मक, काही मुद्द्यांवर थोडंसं आमचं त्याच्यामध्ये होतं. आज महावितरणचे अधिकारी आलेले आणि त्यांना जे आम्ही सांगितलेलं दोन वाढीव इन्कमर संदर्भात आणि म्हाताऱ्यांच्या प्र प्रश्नासंदर्भात, तसे कर्जतचे जे तीन महत्त्वाचे प्रश्न होते, एक एक्सप्रेस फीडर पाण्यासाठी, अंडरग्राऊंड केबलिंग संदर्भात आणि तिसरा महत्त्वाचा विषय होता का जे रस्त्यातले रहदारीतले जे काही पोल आहेत ते हटवण्यासाठी, तर या संदर्भातलं वर्क करून त्यांनी आज आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. आता पत्रव्यवहार केल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा थोडासा आमचा एक छोटासा आक्षेप त्याच्यामध्ये आलेला आहे. तर त्या संदर्भातले जे वर्क ऑर्डर खुलासे असतील किंवा जे कागदपत्रे ते आम्हाला सर्टिफाईड पाहिजेत सही शिक्क्याचे, त्याच्यासाठी फक्त आम्ही त्याच्यावर थांबलेलो आहोत. तर म्हणजे ते जर आलं तर शंभर टक्के त्याच्यामधलं आम्ही जे अपेक्षित जे निवेदन दिलेलं तर त्याचा तो खुलासा होऊन जाईल. तर त्याची आम्ही वाट बघतो, एक अर्धा एक तासामध्ये तो विषय कदाचित क्लिअर होऊन जाईल. ते सर्व आल्यानंतर आम्ही या संदर्भातला जो खुलासा आहे तो एक तासाभरानंतर करतो आहे. आणि आम्ही नेहमी सुरुवातीपासूनच जाहीर करत आलेलो आहे. का उद्याचा दिवस आजपासून आम्ही त्या जो पत्र आलेला आहे तो व्हॉट्सअपवर शेअर करतो आहे, कारण ही मुवमेंट व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच उभी राहिलेली आहे. प्रत्येक ग्राहकाला आणि श खेडोपाडी कर्जत तालुक्यातल्या सर्व नागरिकांना ते आम्ही सर्व त्याच्यामध्ये शेअर करणार आहोत. आणि उद्यासुद्धा महावितरणने जे आम्हाला त्याच्यासोबत कागदपत्र दिलेले आहेत ते उपोषणाच्या ठिकाणी आम्ही इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. सर्वांची शहानिशा झाल्यानंतर परवा या उपोषणाचा सांगता करण्याचा आमचा नियोजित सर्व हे आहे. परंतु त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे का उद्या सर्व नागरिकांचं एकमत झाल्यानंतरच तो निर्णय होणार आहे, कारण शेवटी ही पब्लिक मुवमेंट आहे. पब्लिक उद्या शेवटी पाच सहा वाजेपर्यंत तो निर्णय घेईल आणि सर्वांचा विचार विनिमय करून मग या उपोषणाची सांगता कशी करायची हे आम्ही उद्या तुम्हाला सहा वाजता जाहीर करू.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.